प्रेज लॉर्ड. प्रभू येशूची स्तुती असो. देव बापाच्या या दिव्य पवित्र वचनामध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. प्रिय देवाच्या लोकांनो, प्रिय देवाच्या लेकरांनो, आपण माझे काही चार पाच व्हिडिओ मागचे बघितला असाल तुम्ही, आणि त्यामध्ये मी जो विषय कव्हर करत आहे तो महान संघर्ष असा विषय कव्हर करत आहे. आणि आपण हे जे व्हिडिओ करत आहोत ते सेव्हन्थ डे ॲडव्हेंटिस्ट चर्चमध्ये जो शाबात स्कूलचा एक भाग आहे आणि त्या भागाला म्हणतात lesson study, शाबात शाळेच्या धड्यांचा अभ्यास. आणि त्यामध्ये काय होतं तर बायबल स्टडी होत असते. बायबलचं सखोल अभ्यास या वेळेमध्ये केला जातो. आणि म्हणून हे जे lesson study पुस्तक आहे ते प्रत्येक तिमाहीला एका विषयावरती सखोल अभ्यास देतो. आणि आजच्या तिमाहीमध्ये एप्रिल, मे आणि जून या तिमाहीमध्ये महान संघर्ष या नावाखाली आम्ही धडे शिकत आहोत. हा महान संघर्ष कोणामध्ये झाला, कसा झाला आणि काय काय घटना त्या ठिकाणी झाल्या याबद्दल हा धडा धड्यांच्या पुस्तकाचं शीर्षक आहे. आणि येणाऱ्या शनिवारी जे तुम्ही आणि मी धडा शिकवणार आहोत आपल्या चर्चमध्ये, आपल्या मंडळांच्या मध्ये, तो सहावा धडा आहे. आणि त्या सहाव्या धड्यातला जो बुधवारचा भाग आहे त्यावरती आजचा व्हिडिओ होणार आहे. कृपा करून आपले बायबल, आपले देवाचं वचन आपल्या संगती ठेवा, म्हणजे तुम्हाला समजण्यास अत्यंत सोपं असं जाईल. प्रियजनांनो, जो बुधवारचा भाग आहे त्या बुधवारच्या भागामध्ये, त्या बुधवारच्या भागाचं शीर्षक आहे दोन साक्षीदारांचे पुनरुत्थान झाले. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलं की दोन साक्षीदारांना मारण्यात आले किंवा त्यांना ठार करण्यात आले. दोन साक्षीदारांना ठार करण्यात आले आणि ते कसं त्यांना ठार केलं किंवा त्यांना कसं नष्ट करण्याचा प्रयत्न केला किंवा कसं नष्ट केलं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या संगती वचनांच्या द्वारे बोललेलो आहे. माझ्या मनानं नाही, वचनांच्या द्वारे बोललेलो आहे. आणि म्हणून आजच्या धड्यामध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे अ, दोन साक्षीदारांचे पुनरुत्थान झाले. दोन साक्षीदारांचे पुनरुत्थान, ते जे मारले गेले होते, देवाचे वचन, दोन साक्षीदार म्हणजे जुना करार आणि नवा करार. ते मागच्या व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे की ते मारले गेले होते आणि त्यांचं पुनरुत्थान कसं झालं हे या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी प्रकटीकरण अकरा अध्याय आणि अकरा वचन या ठिकाणी आपण बघूया. पुढे साडेतीन दिवसानंतर जीवनाचा आत्मा देवापासून येऊन त्यांच्यामध्ये शिरला, तेव्हा ते आपल्या पायावर पुन्हा उभे राहिले किंवा पायावर उभे राहिले आणि ज्यांनी त्यांना पाहिले त्यांना मोठे भय वाटले. प्रेज लॉर्ड. प्रभू येशूची स्तुती असो या दिव्य पवित्र वचनांच्या साठी. प्रियजनांनो, या ठिकाणी आपण पाहतो की आता जे मी वचन वाचलेलं आहे या वचनामध्ये दोन जे साक्षीदार, जुना करार आणि नवीन करार याबद्दल अत्यंत महत्वाचं वचन या वचनात माहिती सांगण्यात आलेली आहे. आतापर्यंतचे जो व्हिडिओ मी केलेले आहेत, आतापर्यंतची जी बायबल स्टडी मी मागच्या तीन चार पार्टमध्ये दिलेली आहे, ते आपण पाहिले आहे की त्याच्यामध्ये आपण अभ्यासलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की फ्रान्समध्ये क्रांती झाली आणि या क्रांतीच्या मध्ये देवाच्या वचनाला विरोध करण्यात आला. ती क्रांती त्यासाठी झाली. देवाच्या वचनांना, सत्य वचनांना, पवित्र दिव्य वचनांना विरोध करण्यासाठी ती क्रांती झाली आणि त्याला देवाच्या वचनाला, त्याला म्हणजे देवाच्या वचनाला नष्ट करण्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आला. हे वचन नाहीसं व्हावं, याला कोणीही वाचू नये, कोणाचं तारण होऊ नये, सैतानाच्या या सर्व योजना की देवाचं वचन कोणीही वाचू नये आणि म्हणून त्याला नष्ट करण्यात आलं किंवा त्याला नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि मग परंतु प्रियजनांनो, अठराव्या शतकाच्या शेवटी फ्रान्सची जी या क्रांती झाली, या क्रांतीच्या शेवटी म्हणजे सतराशे अठ्ठ्याण्णव नंतर देवाच्या वचनाने पुढे मोठे संजीवन होणार होते. अठ्ठ्याण्णव सतराशे अठ्ठ्याण्णव नंतर आज तागायत या दिव्य वचनाने, या पवित्र वचनाने अनेकांचे तारण होणार होते, अनेकांना संजीवन मिळणार होते, अनेकांना देवाची ओळख होणार होती. म्हणून देवाचे वचन पुन्हा एकदा जिवंत झाले. Praise the Lord. कारण अकरावं वचन काय म्हणतं? पुढे साडेतीन दिवसानंतर जीवनाचा आत्मा परमेश्वरापासून पुन्हा देवापासून येऊन त्यांच्यामध्ये म्हणजे देवाच्या वचनांच्या मध्ये शिरला, तेव्हा ते आपल्या पायावर उभं राहिले. Praise the Lord. देवाचं वचन पुन्हा एकदा जिवंत झालं, देवाचं वचन पुन्हा एकदा पुनरुत्थित झालं. देवाच्या वचनात वचनाच्या विरुद्ध गेलेल्या लोकांना या बाबतीत किती भय वाटलं असेल की आम्ही आज हे देवाचं वचन नष्ट करण्याचा प्रयत्न केला, हे डुबवण्याचा प्रयत्न केला, पण देवाचं वचन पुन्हा एकदा जिवंत झालेलं आहे. या तारणाच्या वचनाने त्यांना भीती वाटलेली आहे. कसं ते जिवंत झालं, कसा देवाचा आत्मा वरून आला आणि त्यांच्यामध्ये त्या वचनांच्या मध्ये घुसला, ते आपण पुढे पाहणार आहोत. अठरावं शतक संपणार होते, त्याच काळात देवाने आपले कार्य करण्यास सुरुवात केलेली आहे. देव ते वचन तसंच पडू देणार नव्हता. हे देवाचं वचन आहे, हे जगाला प्रकाश देणार आहे, हे जगाला अंधारातून बाहेर काढणार आहे. म्हणून यानंतर अठरावे शतक संपणार होते, त्याच काळामध्ये देवाने आपलं कार्य करण्यास सुरुवात केली. त्याने या काळामध्ये प्रियजनांनो, व्यवस्थित लक्षात ठेवा, त्याने परमेश्वराने या काळामध्ये असे स्त्री आणि पुरुष उदयास आणले जे देवाचं वचन, त्याचं शुभ वर्तमान जगाच्या शेवटापर्यंत घेऊन जातील. Praise the Lord. त्या लोकांच्या बद्दल ज्यांनी सतराशे अठ्ठ्याण्णव नंतर देवाचं वचन पुन्हा वाचलं, पुन्हा त्याच्यावरती मनन केलं, पुन्हा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी धर्म सुधारण्याचं काम केलं आणि म्हणून त्या लोक परमेश्वरानं तयार केले आणि मग ते लोक देवाचं हे शुभवर्तमान जगाच्या शेवटापर्यंत घेऊन जातील अशी योजना परमेश्वरानं केली. अनेक सुवार्ता प्रसारकांच्या मार्फत जगाच्या कान्याकोपऱ्यात देवाचे जिवंत वचन पसरवण्यात आले. प्रियजना, अशा प्रकारे देवाचं वचन जिवंत झालं. आपल्या प्रिय भारत देशामध्ये जे देवाचे वचन पहिल्यांदा घेऊन आले त्यांचे नाव होते विल्यम केरी. प्रियजनांनो, परत एकदा रिपीट करतो, असेच लोक ज्यावेळेस सतराशे अठ्ठ्याण्णव नंतर देवाचं वचन कान्याकोपऱ्यात मिशनरी या नात्यानं घेऊन जाऊ लागले, तशाच प्रकारचा एक मिशनरी विल्यम केरी नावाचा आपल्या भारतामध्ये आला. कारण आपल्या भारतावर सुद्धा देवाचं प्रेम आहे आणि म्हणून आपल्या भारतातील लोकांना सुद्धा देवाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून परमेश्वरानं विल्यम केरी यांना भारतामध्ये सुवार्ता प्रसारक म्हणून घेऊन आला आणि या विल्यम केरीनं भारतातील अनेक भाषांच्या मध्ये बायबलचे भाषांतर केले. भारतातल्या अनेक पोट भाषा ज्या आहेत त्या भाषांच्या मध्ये जवळजवळ बारा ते तेरा भाषांच्या मध्ये विल्यम केरीने भारताच्या बारा ते तेरा भाषांच्या मध्ये बायबलचं भाषांतर केलं आणि लोकांना ते वाचण्यासाठी दिले. देवाच्या वचनाच्या सामर्थ्याने मिशनरी लोक जगभरात देवाचं वचन घेऊन गेले. लक्षात ठेवण्यासारखी बाब ही आहे की हे सर्व योगायोगाने घडत नव्हते. विल्यम केरी योगायोगाने या जगा भारतामध्ये आला नाही. योगायोगाने देवाचं वचन जिवंत झालं नाही. योगायोगाने स्त्री पुरुष आपल्या प्राणाची आहुती देऊन सुद्धा देवाचं वचन पुन्हा जगापुढे आणण्यासाठी तयार झाले नाही. यामागे देवाचा मोठा हात होता प्रियजनांनो. देवाचा पवित्र हात या घटनांच्या मागे होता, कारण देवाचे वचन जिवंत आहे म्हणून या सर्व घटना घडत होत्या. देवाचं वचन सामर्थ्यशाली आहे. यातून सर्वांना उजेड मिळावा अशी देवाची योजना आहे. यातून सर्वांचं तारण व्हावं अशी देवाची योजना आहे. आणि म्हणून या सर्व घटना घडत जात होत्या. त्या त्या काळामध्ये जसे देवाचे सुवार्तिक कार्य करत होते, जसं की विल्यम केरी आणि अनेक त्याचे सहकारी देवाचं कार्य करत होते, तसेच धर्मनिंदकांची सुद्धा या जगामध्ये काही कमतरता नव्हती त्या काळामध्ये. एक धर्मनिंदक ज्याचं नाव आहे वॉल्टेर, एकदा मोठ्या हुशारकीनं त्यानं विधान केलं. तो म्हणाला की फक्त बारा जणांनी ख्रिस्ती धर्माची स्थापना या जगात केलेली आहे, परंतु त्यांचे हे कार्य जगातून, या सुवार्ता प्रसाराचे, ख्रिस्ती धर्माचे कार्य जगातून नाहीसे करण्यासाठी मी एकटाच पुरेसा आहे, असं त्यानं विधान केलं प्रियजना. परंतु या देवाच्या वचनाला तो मरून गेला, तो तर त्याचं जीवन संपलंच. हा वॉल्टेर या जग सोडून गेला, पण त्या दिवसापासून आज तागायत लाखो लढाया बायबल विरोधात झाल्या, लाखो लढाया बायबलच्या विरोधात झाल्या. असंख्य लोक या लढायांच्या मध्ये, बायबल विरोधाच्या लढाईमध्ये सामील झाले, परंतु बायबल कोणीही नाश करू शकलं नाही. Praise the Lord. याबद्दल याबद्दल देवाची स्तुती असो. वॉल्टरच्या काळात बायबलच्या फक्त काही प्रती, शेकडोमध्ये फक्त प्रती या बायबलच्या त्या काळामध्ये होत्या. मात्र आज देवाच्या या पुस्तकाच्या लाखो प्रती आहेत. या पुस्तकाच्या लाखो प्रती आज जगामध्ये उपलब्ध आहेत. काय त्या लाखो प्रतीपैकी एक प्रत तुमच्या घरामध्ये आहे काय? हा माझा प्रश्न आहे. कारण की हे देवाचं वचन अनेक घाव सोसून, अनेक प्रकारचे हल्ले सोसून, अनेक प्रकारचा विरोध सोसून तुमच्या घरामध्ये आज उपस्थित आहे. काय तुम्ही त्याच्यावरती रोज मनन करत आहात काय? काय त्याच्यावरती रोज तुमची तुम्हाला ते देवाचं वचन रोज मार्गदर्शन करत आहे काय? कृपा करून देवाचं वचन रोज वाचा. प्रियजनानो, मिसेस एलन व्हाईट या बायबलबद्दल एक अत्यंत महत्वाचं विधान करत आहे. मिसेस एलन व्हाईट या ठिकाणी म्हणतात की बायबल ही एक आयरन आहे, ज्याच्यावरती कितीतरी हातोड्या झिजल्या, कितीतरी हातोड्या झिजवून गेलेल्या. The great controversy पान नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी वरती हे विधान त्यांनी केलेलं आहे. देवाचं वचन जिवंत आहे, ते स्थिर आहे, ते टिकणार आहे, ते कधीही ढळणार नाही. अनेकांनी प्रयत्न केले तरी ते देवाचं वचन कधीही ढळणार नाही. म्हणून स्तोत्रसंहिता एकशे एकोणीस अध्याय आणि एकोणऐंशी वचन, एकोणनव्वदावं वचन असं म्हणतं, हे परमेश्वरा, तुझे वचन स्वर्गात सर्व काळ स्थिर आहे. Hallelujah, praise the Lord. याबद्दल प्रियजनांनो, स्तोत्रसंहिता अकरा अध्याय, सॉरी एकशे अकरा अध्याय सात आणि आठ वचन म्हणतो, त्याच्या हातची कृत्ये साक्षात सत्य व न्याय आहे, त्याचे सर्व विधी विश्वसनीय आहे, ते सर ते सदा सर्व काळ अढळ असे आहे. Praise the Lord. या वचनाबद्दल देवाचे सर्व विधी, त्यामध्ये म्हणजेच हे वचन सुद्धा सदा सर्व काळ अढळ असे आहे, ते सत्याने व सरळपणाने नेमिलेले आहे. Praise the Lord. प्रभूची स्तुती असो. म्हणून देवाचं वचन कधीही संपणार नाही, देवाचं वचन कधीही नाहीच होणार नाही. आताच मी जे वचन वाचलेले आहेत या वचनावरून आपणास हे सिद्ध होते की देवाचे वचन कधीही नष्ट होऊ शकत नाही.
Hallelujah, praise the Lord. प्रभू तुझ्या वचनांच्या बद्दल, प्रभू तुझ्या सामर्थ्याबद्दल, परमेश्वरा तू जे काम करतोस तुझ्या वचनांच्यासाठी, तुझ्या लोकांच्यासाठी, त्याबद्दल तुझ्या नावाला धन्यवाद असो. कारण तू हे बायबल ढळू दिलं नाहीस, नष्ट होऊ दिलं नाहीस आणि अनेक लोक उभा केलेस ज्यांच्या मार्फत आज आमच्यामध्ये, आमच्या घरामध्ये बायबल आहे. देवाचं वचन नष्ट होऊ शकत नाही, ते सदा सर्व काळ असे आहे. म्हणून आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, म्हणून आम्ही त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात मनन केलं पाहिजे, कारण हे देवाचं वचन आहे. देवाच्या वचनाला कदाचित आज देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. आज देखील देवाच्या वचनाच्या विरुद्ध लोक उभा राहू शकतात, परंतु कदाचित गॅरंटेड मी तुम्हाला सांगतो की देवाचं वचन जरी ते त्याच्या विरुद्ध उभा राहिले तर ते मुळासकट नाहीसे करू शकत नाहीत, करता येत नाही. देवाच्या वचनावर आज देखील पुष्कळ लोकांकडून प्रश्न उभारले जातात, यासाठी की अनेक प्रश्न, अनेक शंका, अनेक गोष्टी देवाच्या वचनाच्या विरुद्ध उभा केल्या जातात, यासाठी की त्याचे परमेश्वराच्या या वचनाचे दैवीपण दूर करावे, परंतु तसे होणे शक्य नाही. प्रियजनांनो, प्रियजनांनो, आपण कधीही आम्ही हा निश्चय केला पाहिजे, आम्ही देवाच्या लोक मंडळीचे लोक या नात्यानं निश्चय केला पाहिजे, कधीही देवाच्या वचनाला कमी लेखण्यास आम्ही स्वतःला परवानगी देणार नाही. हा निश्चय आज आम्ही केला पाहिजे. माझ्या प्रिय देवाच्या लेकरांनो, येणाऱ्या शाबात दिवशीची बायबल स्टडी किंवा शाबात स्कूल lesson study miss करू नका. लवकरात लवकर तुमचं सर्व कामकाज आटपून देवाच्या वचन ऐकण्यासाठी मंदिरामध्ये हजर राहा आणि त्या ठिकाणी या धड्यामधून आपल्याला अधिकारी माहिती मिळणार आहे. देवाच्या प्रिय लेकरांनो, आम्ही देवाचे उपकार मानूया, देवानं उभा केलेल्या माणसांचे उपकार मानूया, कारण त्यानं आमच्यासाठी माणसं उभा केली आणि ते वचन आज त्या वचनासाठी ते लोक लढले, त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. असे स्त्री पुरुष ज्यांनी मिशनरी म्हणून कार्य करण्यास सुरुवात केली आणि आज हे देवाचं वचन आमच्या घरामध्ये आहे, देवाच्या गौरवासाठी आणि आमचं तारण होण्यासाठी, आम्ही अंधारातून प्रकाश आम्हाला मिळण्यासाठी, आमच्या पावलाला दिव्याचं काम करण्यासाठी हे देवाचं वचन पुन्हा जिवंत झालेलं आहे, पुनरुत्थित झालेलं आहे आणि अनेक मिशनऱ्यांच्या मार्फत आज तुमच्या घरामध्ये ते बायबल आलेलं आहे. प्रिय देवाच्या लेकरांनो, ते एका कोपऱ्यात ठेवून देण्यापेक्षा त्याचं वाचन करा, त्याचं मनन करा, त्याच्यावरती विश्वास ठेवा, कारण की देवाचं वचन सत्य आहे, ते सदाजीवी आहे, त्याला कोणीही नष्ट करू शकत नाही. आणि म्हणून बायबल म्हणतं अकरा अध्याय अकरा वचन प्रगटीकरण, देवापासून एक जिवंत जीवात्मा आला आणि हे देवाचं वचन जिवंत झालं. प्रियजनांनो, देवापासून योजना आली, अनेक लोक उभा राहिले आणि जरी ह्या वचनाला गाडलं गेलं होतं तरी ते पुन्हा उभा राहिलं आणि आज तुमच्या आणि माझ्यापर्यंत आलेलं आहे. देवबाप करो की या वचनाद्वारे तुमचं आणि तुमच्या घराण्याचं तारण हो. अनेकांना या वचनाद्वारे तुम्ही देवा देवाचा मार्ग दाखवावा, अनेकांना अंधाऱ्यातून त्यांना प्रकाश द्यावा, अशी देवाची योजना तुमच्याबद्दल आहे. म्हणून हे वचन, देवाचं वचन जे जिवंत झालेलं आहे, अनेक घाव, अनेक व्यथा, अनेक अडचणी, अनेक त्रास, अनेक शंका कुशंका, प्रश्न सोसून आज तुमच्यापर्यंत आलेला आहे. आणि याचा आदर करा. आदर करा म्हणजे देवाचं वचन रोज वाचा आणि त्याच्यावरती मनन करा. देव बाप तुम्हाला आशीर्वाद देव, देव तुमची काळजी घेऊ. परमेश्वराच्या भक्तांनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आणि परत एकदा उद्या नवीन व्हिडिओसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत देवबाप तुमची काळजी घेऊ. धन्यवाद. Thank you. May God bless you all. धन्यवाद.